स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशीच्या जातकांनो, डोळे उघडा आणि या महिन्याचे शेवटचे 2 दिवस 30 आणि 31 ऑक्टोबर हे 2 दिवस साधे दिवस नाही, ते तुमच्या जीवनात एक मोठ्या महत्त्वाच्या वळणाचे प्रवेशद्वार ठरणार आहेत. आकाशातील ग्रहतारे एका अभूतपूर्व बदलाची योजना आखत आहेत आणि त्याची गूढ छाया तुमच्या भविष्यावर पडणार आहे. मंडळी, लक्षात घ्या की तुमच्या मनात एक अनोखी उत्सुकता दाटून येईल. काय घडणार आहे? हे 2 दिवस तुमच्यासाठी सोन्याचे दरवाजे उघडणार आहेत की अचानक आलेल्या वादळाचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे? हे रहस्य तुम्हाला क्षणभर भीती घालू शकतील, पण लक्षात ठेवा, तुम्ही मेष राशीचे आहात, अग्नीचे प्रतीक. या काळात तुम्हाला अनेक अपेक्षित आणि काही संपूर्णपणे अनपेक्षित घटकांचे साक्षीदार व्हावं लागेल, कारण तुमच्या कार्यक्षेत्रात कामाचा एक अचानक मोठा लोंढा येईल, ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही वेळेच्या विरोधात धावत आहात. पण याच वेळेत तुम्हाला तुमच्या शक्तीची, क्षमतेची जाणीव होईल. सस्पेन्स असा असेल की तुम्ही घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाचे परिणाम त्वरित दिसणार नाहीत, पण ते तुमच्या भविष्याची नवीन इमारत उभी करणारे आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आर्थिक बाजूने नफ्याचे संकेत आहेतच, पण सोबतच अविश्वासाची आणि धोक्याची बारीक किनारही आहे. एखाद्या मोठ्या व्यवहारात घोटाळा होण्याची भीती वाटू शकते, पण तुमच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेने तुम्ही त्या संकटातून मार्ग काढालच. तुमचे वैयक्तिक संबंध एका कसोटीच्या टप्प्यावर असणार आहेत. प्रेमसंबंधात गोंधळ, गैरसमज वाढतील का किंवा तुमचे नाते आणखी मजबूत होतील? या सर्व प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी तुमच्यात उत्सुकता वाढेलच. तयार राहा, कारण हे 2 दिवस तुमच्या संयमाची, धडाडीची आणि निर्णय क्षमतेची परीक्षा घेणारे आहेत. तुम्ही एक अग्निशाखा आहात मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही वादळात विझणारी नव्हे, तर वादळाला दिशा देणारी अग्निशाखा आहात. तुमच्या भविष्याचा पट उलगडणार आहे पुढील काही वेळातच आणि या 2 दिवसात घडणाऱ्या 3 मोठ्या भविष्यवाण्या ज्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील. करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, 30 आणि 31 ऑक्टोबर हे या महिन्याचे शेवटचे 2 दिवस तुमच्या व्यावसायिक जीवनातील सर्वोच्च बिंदू सिद्ध होतील. ग्रहांचे बळ तुमच्या कर्मभावात केंद्रित झाले, ज्यामुळे तुमच्या कर्माच्या ठिकाणी अभूतपूर्व ऊर्जा आणि भागदौड जाणवेल. तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट कामगिरी द्यालच आणि तुम्हाला वाटेल की प्रत्येक काम जेटच्या वेगाने पुढे सरकत आहे. तुमच्या मेहनती स्वभाव आणि धाडस तुम्हाला कोणत्याही कठीण लक्ष्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करेल. तुम्हाला एखादे नवीन पद किंवा मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक दर्जा वाढेलच. मंगळ आणि शनीचा त्रिकोण तुमच्या कार्यस्थळी नवीन व महत्त्वाची जबाबदारीचा संकेत देतोय. व्यावसायिक जे लोक आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी तुमच्या कष्टाच्या बळावर मोठा आर्थिक लाभ कमवणारा असणार आहेत, कारण या 2 दिवसात केलेली नवीन डील किंवा मोठा करार भविष्यात मोठी भरभराट तुम्हाला देऊ शकतो. तुमचा आत्मविश्वास, दृढ निश्चय इतका मजबूत असेल की तुम्ही सहजपणे आपल्या टीमचे नेतृत्व करू शकाल. तुमच्यावर विश्वास ठेवून अधिकारी महत्त्वाचे निर्णय तुमच्या हाती सोपवतील.
हा काळ शक्ती आणि सामर्थ्य वाढवण्याचा आहे. यामुळे अजिबात संकोच न करता पूर्ण ताकदीने कामाला लागा. जितके जास्त प्रयत्न करा त्यापेक्षा जास्त ईश्वरी मदत तुम्हाला यश मिळवण्यासाठी प्रयत्न करेल. मित्रांनो, लक्षात घ्या, मेष राशीच्या जातकांनो, 30 आणि 31 ऑक्टोबर या 2 दिवसात तुमच्या आर्थिक जीवनात मोठी उलथापालथ सुद्धा दिसून येईल. कारण हा काळ उत्पन्नाचे स्रोत वाढवणारा असला तरी मोठ्या आर्थिक धोक्याचे किनारेही सोबत घेऊन आलाय. जसं की तुम्हाला अशा नव्या स्रोताकडून धन ऊर्जित करणारी संधी मिळेल ज्याबद्दल तुम्ही पूर्वी कधी विचारही केला नव्हता. छोट्या छोट्या लाभ योजनेमधून देखील तुम्हाला उत्कृष्ट आर्थिक फायदा होईलच आणि तुमच्या कामातील पराक्रम थेट आर्थिक लाभात रूपांतरित होणार आहे. हा काळ मोठे आर्थिक व्यवहार करण्यासाठी योग्य नाही, कारण मित्रांनो लक्षात घ्या, अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. कारण कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करताना किंवा गुंतवणूक करताना पुरेसा विचार करावा. तुमच्या विरुद्ध काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावर किंवा फसवणुकीच्या योजनेवर विश्वास ठेवू नका. 31 ऑक्टोबरला अक्षय नवमी तत्सम सणामुळे तुमच्या गृह सजावट आणि पूजा सामग्री किंवा कुटुंबासाठी खरेदीवर खर्च करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे अनावश्यक खर्च टाळून अर्थसंकल्पाचे नियोजन करणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला या 2 दिवसात व्यावसायिक तुम्ही जर असाल तर तुमच्या मेहनतीमुळे, योग्य धोरणामुळे तुम्हाला चांगली आर्थिक सफलता मिळेलच. मात्र प्रॉपर्टी आणि जुन्या कर्जासोबत कोणताही नवीन वाद उभा राहू शकतो. या 2 दिवसात धनयोग मजबूत असला तरी तुमच्या व्यवहार अत्यंत पारदर्शक आणि कायदेशीर ठेवा, कारण घाईघाईत केलेले मोठे निर्णय हे तुम्हाला मोठं नुकसान देऊ शकतात. म्हणून प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला मित्रांनो. त्यासोबतच तुमच्या प्रेम नातेबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनो या 2 दिवस तुमचे वैयक्तिक संबंध, भावनिक स्थिरता तपासणारे ठरतील, कारण तुमचं प्रेम जीवनात सस्पेन्स आणि उत्सुकता दोन्ही सुद्धा असणार आहे. जसं की प्रेम संबंधात असलेल्यासाठी हा काळ सध्याच्या समस्या सोडवण्यावर अत्यंत महत्त्वाचा आहे. जर काही गैरसमज आज जुने वाद असतील प्रेमात तर ते त्वरित व शांतपणे मिटवण्यावर लक्ष केंद्रित करा. लक्षात ठेवा, सत्य प्रेमाचा विजय नेहमीच होतो, त्यामुळे हिंमत हरू नका. घरात उल्हासाचे व आनंदाचे वातावरण सुद्धा राहील. कुटुंबातील सदस्यांचा तुम्हाला सहयोग, पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही तणावातून मुक्त व्हाल आणि या आनंदात केवळ मूक दर्शक न बनता तुम्ही सक्रिय भाग घ्याल, ज्यामुळे कुटुंबातील बंध एखादी मजबूत होतील. त्यासोबतच विवाहित लोक जे आहेत त्यांच्यासाठी जीवनसाथीकडून खूप जास्त अपेक्षा ठेवणे टाळावे. अवास्तव अपेक्षा ठेवल्यास वैवाहिक जीवनात उदासी आणि तणाव निर्माण होऊ शकतो. संयम, समजूतदारपणा ठेवूनच तुम्ही तुमच्या नात्यात ताळमेळ टिकून ठेवू शकता. त्यासोबतच तुमच्या सभोवतालचे लोक, विशेषतः मित्र, नातेवाईक तुमच्या बांधवांना, संबंधांना उत्तम मजबूत बनवण्यासाठी मदत करू शकता. त्यामुळे त्यांच्याशी संवादात्मक सकारात्मक संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जवळच्या लोकांशी संवाद साधण्याचा आणि तुमच्या नात्यातील कोणत्याही अडचणीवर मात करण्याचा हा उत्कृष्ट काळ आहे मित्रांनो. भावनिकता स्थिरता ठेवा, शांतता टिकून ठेवल्यास संबंधातील गोडवा सुद्धा तुमचा वाढेल. त्यासोबतच तुमच्या आरोग्याबद्दल, मानसिक स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनो, तुमचं उच्च ऊर्जेचे प्रतीक असलेल्या या दिवसामध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कामाच्या आणि भागदौडाच्या ताणामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. यामुळे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागेल. कामाचा ताण वाढू शकतो आणि सतत धावपळी केल्यामुळे शारीरिक थकवा असण्याची तुम्हाला शक्यता आहे. या परिस्थितीत तुम्ही तुमच्या आरोग्याच्या लहान सहान तक्रारीकडे दुर्लक्ष अजिबात करू नका, कारण गरज पडल्यास वैद्यकीय सल्ला मात्र अवश्य घ्या. त्यासोबतच या काळात तुमच्यात असामान्य ऊर्जा व दृढता असेल, ज्यामुळे तुम्ही कठीण कामे सहज पूर्ण करालच आणि या ऊर्जेचा वापर तुम्हाला करताना मात्र अतिरेक टाळायचा आहे. शरीराला पुरेशी विश्रांती द्यायची आहे आणि अन्यथा कार्यक्षमता तुमची कमी होऊ शकते. कामाच्या ताणामुळे येणाऱ्या मानसिक अवस्थेवर सुद्धा मात करण्यासाठी तुम्हाला उपाययोजना करावीच लागेल. आपले रचनात्मक छंद पूर्ण करण्यासाठी वेळ काढा, यामुळे तुम्हाला सुकून आणि शांतता अनुभवायला मिळेल. तुम्ही असे व्यक्ती आहात मित्रांनो, जास्त लोकांशी मिसळून तुम्ही लवकर थकून जाता आणि नंतर स्वतःसाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करता. या दृष्टीने हे दिवस तुमच्यासाठी चांगले आहेत. त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी पुरेसा वेळ मिळेल, ज्याचा उपयोग तुम्ही ध्यान, मेडिटेशन आणि मनशांती मिळवण्यासाठी तुम्ही करू शकता. त्यावेळेचा उपयोग तर तुमच्या धाडसासोबतच आता तुमच्या आरोग्याची काळजी जोडल्यास तुम्ही हे 2 दिवस अत्यंत सहजपणे, यशस्वीपणे हाताळू शकाल आणि तुमच्या शरीराला, मनाला प्राथमिकता द्या मित्रांनो, एवढं सांगणं आहे. त्यासोबतच मेष राशीच्या जातकांनो, हे 2 दिवस तुमच्यासाठी सामाजिक आणि कायदेशीर स्तरावर मोठे तणावपूर्ण असू शकतात. तुम्हाला सावधगिरी आणि कौशल्याने पाऊल टाकावं लागेल, कारण तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक वर्तुळात तुमचे विरोधक आहेत ते सक्रिय होतीलच. ते तुमच्याबद्दल अफवा पसरवण्याचा किंवा तुम्हाला कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्या बोलण्याकडे, कट कारस्थानाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. हेच तुमच्यासाठी सर्वात मोठे प्रभावी शस्त्र असेल. त्यासोबतच तुम्हाला लहान सहान लाभदायक योजना मिळतील, पण त्यासोबतच काही विरोधी शक्तीचे जाळे पसरवली असून तुम्ही कोणाच्याही बोलण्यावर लगेच विश्वास न ठेवता शांत व्यवहारिक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. या काळात मालमत्ता आणि जमीन जुमल्याशी संबंधित एखादा वाद गोंधळ उभा राहू शकतो. जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये असाल तर मोठे व्यवहार करताना कायदेशीर सल्ला घेणे अनिवार्य आहे. हा वाद वाढू नये म्हणून शांतता आणि संयम ठेवावा लागेल. मित्रांनो, तुमच्या लढवय्या स्वभावामुळेच आणि दृढ निश्चयामुळे तुम्ही या सर्व आव्हानावर सहजपणे मात करालच. फक्त भावनिक न होता प्रत्येक परिस्थितीवर तार्किक विचार करा. हा काळ तुम्हाला शत्रूंना ओळखण्याचा आहे मित्रांनो आणि कायदेशीर बाबीमध्ये स्पष्टता ठेवण्याचा आहे. तुमच्या धाडसाचा आणि व्यवहाराचा उपयोग या समस्यावर विजय मिळवण्यात नक्कीच होईल.
मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याची जबाबदारी सुद्धा या 2 दिवसावर येऊ शकते. 2 दिवसात हा निर्णय तुमचा व्यवसाय, उच्च शिक्षण किंवा स्थलांतराशी संबंधित असू शकतो. हा निर्णय घेताना तुम्हाला तुमचे आई वडील, मोठे भाऊ बहीण यांचा पाठिंबा मिळेलच. त्यासोबतच या 2 दिवसात किंवा या दिवसाच्या नियोजनामध्ये लांबच्या प्रवासाचे योग आहेत. हे प्रवास तुमच्या कामासाठी लाभदायक ठरतील. प्रवासामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडलात तो यशस्वी सुद्धा होईल. तुमचं मन धर्मकर्माच्या कार्याशी जोडलं जाईल. आध्यात्मिक कार्यातून तुम्हाला शांतीने तुमच्या कार्यक्षमतेला अधिक स्पष्टता मिळेल. एकूणच सांगायचं झालं तर हा काळ तुमच्या भविष्याच्या पायाभरणीचा आहे. योग्य नियोजन करा, एकाग्रता ठेवा, वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याचे पालन करा, ज्यामुळे तुमचे महत्त्वाचे निर्णय सुद्धा फलदायी ठरू शकतात. त्यामुळेच मित्रांनो, हे निश्चित आहे की 30 आणि 31 ऑक्टोबर हे दिवस तुमच्यासाठी केवळ सामान्य दिवस नाही आहेत, तर तुमच्यासाठी मोठ्या संधीचे दार उघडणारे दिवस आहेत. आणि त्यासोबतच मित्रांनो, जाता जाता या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं कमेंटमध्ये जय भोलेनाथ महादेव कृपा ठेवा असे लिहा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.